आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील दहिवड व चिंचवे या गावांच्या सरहद्दीवरील चोर चावडीचा धबधबा पर्यटकांचे लक्ष केंद्रित करीत असून पावसाळ्याच्या दिवसात या ठिकाणी मालेगाव, नाशिक, चांदवड, धुळे, कळवण, देवळा अशा विविध भागातून हौशी पर्यटक पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी येत असतात. आज दिनांक 31 ऑगस्ट रोजी सकाळी मालेगाव येथील काही हौशी पर्यटक या ठिकाणी पर्यटनासाठी आले होते. त्यापैकी एका जणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत देवळा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मालेगाव येथील माज अन्सारी, शाहिद अख्तर, मोहम्मद अमदान, अब्दुल हुसेन, शार्जिल खान, आमिर खान, मोहम्मद अनस, नदीम सय्यद हे हौशी पर्यटक आपल्या मित्रांसोबत चोर चावडी या ठिकाणी पर्यटनासाठी आले होते. मात्र सदरील डोहांमधील मध्ये असलेल्या पाण्याचा अंदाज न आल्याने पर्यटनाचा आनंद घेत असलेल्या त्यातील एक जण माज अन्सारी शाहिद अख्तर, राहणार बिरादरबाग, मालेगाव हा बुडाला व मृत पावला. देवळा पोलिसांनी मालेगाव येथील शकील तैराकी यांच्या मदतीने सदरील मृतदेह शोधून बाहेर काढला. याआधी देखील कोरोना काळात एकाच वेळी वडाळी भोई येथील 3 जण, मागील महिन्यात मालेगाव येथील एक जण व मागील 8 दिवसांपूर्वी मालेगाव येथील एक जण व आज पुन्हा एका व्यक्तीचा या ठिकाणी मृत्यू झाला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच देवळा पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदा पाटील मॅडम, पोलीस हवालदार खुरासने दादा, शिंदे दादा, नितीन बारहाते व होमगार्ड टीम घटनास्थळी हजर झाली. सदर घटनेबाबत देवळा पोलीस अधिक तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.